राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज 14 मे आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची देखील बातमी आलेली आहे, ती पाहण्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. पहिली शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना मिळणार सरसकट 4000 रुपयांचा लाभ, शेतकऱ्यांना ई-केवायसी करण्याचे आवाहन. नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आणि PM किसान सन्मान निधी या योजनेचा आगामी 17वा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी आपली ई-केवायसी तात्काळ करून घ्यावी असे आवाहन करण्यात आलेले आहे. सोयाबीनला 24,000 तर धानाला 23,000 पीक कर्ज, पीक कर्ज वितरणाला सुरुवात, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. आर्थिक संकटात असल्याने शेतकऱ्यांना खरीपाच्या पीक कर्जाचा मोठा आधार मिळतो. यंदा पीक कर्ज देण्यासाठी जिल्हास्तरीय बँकर्स समितीने पीकनिहाय हेक्टरी कर्ज वाटपाचे दर जाहीर केलेले आहे. नुकसानीची माहिती विमा कंपनींना कळवा, कृषी अधिकाऱ्यांचे आवाहन. अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. ज्या शेतकऱ्यांचा पिकांचा विमा काढलेला आहे त्या शेतकऱ्यांनी त्वरित पीक विमा कंपनींना कळवावे असे आवाहन कृषी अधिकारी यांनी केलेले आहे. बाजार समितीत सोयाबीनची आवक तिप्पट, दरातही वाढ, आशा उंचावल्या, 4670 रुपये सर्वसाधारण भाव. गत आठवड्यात सोयाबीनच्या दरात सातत्याने घसरण सुरू होती. हमीभावापेक्षाही कमी भाव मिळत होता. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका सहन करावा लागत होता. दरम्यान बुधवारी बाजार समितीत सोयाबीनची जवळपास आवक तिप्पट होऊनही दरातही वाढ झालेली आहे. 4670 रुपये प्रति क्विंटल असा सर्वसाधारण भाव मिळाला. 1.5 लाख रुपयांचे पॅकेज देऊनही सालगडी मिळेना, शेतकऱ्यांची होते पंचायत, दैनंदिन कामावरच मजुरांचा भर. मोठ्या शेतकऱ्यांकडून शेतीमध्ये काम करण्यासाठी व शेतीची राखण करण्यासाठी शेतात सालगडी ठेवण्याची मजुरांची शोधाशोध सुरू आहे. दुर्गम भागात संपर्क साधून सालगडी मिळवण्याचा प्रयत्न केला आहे. सालाचे 1.5 लाख देऊनही सालगडी मिळत नसल्याचे चित्र ग्रामीण भागात आहे. जिल्ह्यात दुष्काळाच्या झळांनी शेतकरी हवालदिल, पिण्याच्या पाण्यासह चारा टंचाई, 2 लाख लोकसंख्येला 98 टँकरद्वारे पाणी पुरवठा. खरीपात यंदा कपाशी अन् सोयाबीनचाच बोलबाला, यंदा 92% पेरणी क्षेत्राची शक्यता, कृषी विभागाचे नियोजन. खरीप हंगाम काही दिवसांवर आलेला असल्याने सध्या शेती शिवारामध्ये मशागतीची लगबग सुरू आहे. यावेळी 6.62 लाख हेक्टर क्षेत्र कृषी विभागाने प्रस्तावित केलेले आहे. यापैकी किमान 92% क्षेत्रात तूर, कपाशी व सोयाबीनचे पीक राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे पारंपरिक पिकांकडे शेतकऱ्यांचा कल असल्याचे दिसून येत आहे.
शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी. 75% पीक विमाकरिता शेतकऱ्यांसाठी 1013 कोटी रुपयांचे पॅकेज शासनाने मंजूर केलेले असून दुसऱ्या टप्प्याकरिता आता संपूर्ण प्रक्रिया झालेली आहे. याच्यासाठी 20 जिल्हे पात्र करण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना 21,000 रुपये प्रति हेक्टरी नुकसान भरपाई देण्यात येणार आहे आणि दुसऱ्या टप्प्यासाठी तब्बल 55,12,000 एवढे शेतकरी पात्र आहे. तुरीचे दर प्रति क्विंटल 12,000 रुपयांवर स्थिर. तुरीच्या दरात मागील आठवड्यात आलेली तेजी सद्यस्थितीत थांबलेली असून गत 3 ते 4 दिवसांपासून तुरीचे दर स्थिर आहेत. शुक्रवारी अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुरीला प्रति क्विंटल जास्तीत जास्त 12,000 रुपयांचा दर मिळाला. पशुधनाला इयर टॅगिंग केल्याशिवाय मिळणार नाही शासकीय सवलती. 1 जूनपासून पशुधनाच्या कानाला बिल्ला नसल्यास नुकसान भरपाई मिळणार नाही. राज्यात आणखी 3 दिवस पावसाची शक्यता. पुढील 3 दिवस महाराष्ट्रासह विविध राज्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. देशात एकीकडे उन्हाचा तडाखा वाढत असताना हवामान विभागाने हा इशारा दिलेला आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार चांगल्या मान्सूनची चिन्हे दिसू लागलेली आहेत. तसे बदल प्रशांत महासागर आणि हिंद महासागरामध्ये दिसू लागलेले आहे. तिसऱ्या टप्प्यातील आंब्याचे भवितव्य पावसावर. दोन टप्प्यातील उत्पादन चांगले, 10 दिवसात तिसऱ्या टप्प्यातील आंबा. रत्नागिरी तालुक्यातील पावस परिसरात यंदा आंबा चांगला झालेला आहे. पहिल्या दोन टप्प्यातील दरही चांगला मिळाल्याने बागायतदारांमध्ये समाधान आहे. सध्याची वाढती उष्णता लक्षात घेता पुढील 8 ते 10 दिवसात तिसऱ्या टप्प्यातील हंगामाचा आंबा तयार होण्याची लक्षणे आहेत. अवकाळी पावसाने मेहरबानी केल्यास हे उत्पादनही चांगले मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. शहापूर तालुक्यात सिंचनाचा प्रश्न रखडला. भातसा धरणाच्या डाव्या कालव्याला मुहूर्त मिळेना. बिरवाडी उपसा जलसिंचन योजनेवरील खर्च वाया. दूध दर कमी, नाही नफ्याची हमी. पशुखाद्य महागले, उत्पादन खर्च वाढला. ऐन हंगामात शेतकऱ्यांची कोंडी. दुधाचा उत्पादन खर्च भरमसाठ वाढलेला आहे. पशुखाद्य महागलेले आहे आणि दुधाचा दर मात्र प्रति लिटर 65 ते 70 रुपयांच्या घरात राहिलेला आहे. परिणामी उन्हाळ्यात मागणी मोठी असून देखील दूध उत्पादकांना मोठ्या नुकसानीसमोर जावे लागत आहे. सांडवलीत वीज पडून 5 जनावरांचा मृत्यू. सातारा येथील सांडवली येथे शनिवारी झालेल्या वळीव पावसाचा जनावरांना फटका बसलेला आहे. येथील दूध व्यावसायिक सीताराम जानकर यांच्या 4 गायी व 1 बैल अशी 5 जनावरे चरण्यास नेली असता वीज पडून मृत्युमुखी पडली. इंधन दरवाढीमुळे नियोजन बिघडले, शेतकरी संकटात. तंत्रज्ञानाच्या आधुनिक युगात बैलजोडीची जागा ट्रॅक्टरने घेतलेली आहे. शेतकरी शेतात नांगरणीसह इतर कामे बैलजोडीने न करता ट्रॅक्टरने करून घेत आहे. परंतु इंधनाचे दर वाढल्यामुळे याचा सर्वाधिक मोठा फटका शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांना बसलेला आहे.
खरीप हंगामासाठी लगबग, वखरणी नांगरीला वेग. हवामान खात्याने यंदा वेळेवर मान्सून मराठवाड्यात दाखल होणार असल्याचा अंदाज वर्तवलेला आहे. त्यामुळे शेतकरी शेतशिवारामध्ये पेरणीपूर्व मशागतीच्या कामाला लागलेले आहेत. खानदेशात 4 दिवसात पुन्हा अवकाळीचा मारा, केळीसह ज्वारी, मका, चाऱ्याचे सर्वत्र नुकसान. खानदेशातील तिन्ही जिल्ह्यात रविवारी अवकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे. यामुळे केळीसह मका व पशुधनासाठी राखून ठेवलेल्या चाऱ्याचे मोठे नुकसान झालेले आहे. रखरखत्या उन्हात शेतीच्या मशागतीसाठी 42 अंश तापमान अंगावर झेलतोय बळीराजा. 42.1 अंशावर असताना भरदुपारी उन्हात घराबाहेर निघणे कठीण आहे. दुपारच्या सुमारास रस्तेही निर्मनुष्य झालेले आहेत. मात्र पावसाळ्यापूर्वी शेतीचे कामे पूर्ण करण्यासाठी जगाचा पोशिंदा शेतकरी रखरखत्या उन्हात 40 अंशाचा पारा अंगावर झेलत मशागतीच्या कामासाठी व्यस्त झालेला आहे. बियाणे काळजीपूर्वक घ्या, भेसळ असल्यास तक्रार करा, कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आवाहन. उन्हाळ्यात अधूनमधून अवकाळी पाऊस येत असला तरी शेतकरी उन्हाळ विहित व्यस्त आहे. सकाळी आणि सायंकाळच्या सुमारास शेतीची मशागत करून शेत पेरणीयोग्य केले जात आहे. महिनाभरात पेरणीचा हंगाम येणार असल्याने शेतकऱ्यांची फसगत होऊ नये म्हणून कृषी विभागही अलर्ट झालेला आहे. शेतकऱ्यांनी बियाणे, रासायनिक खते व कीटकनाशक खरेदी करताना काळजी घ्यावी, तसेच बनावट व भेसळ आढळल्यास तक्रार करावी, असे आवाहन कृषी विभागाने केलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.